नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत साबुदाणा जरासुद्धा भिजत न घालता साबुदाणा स्टफ वडा. अगदी वेगळ्या पद्धतीत आहेत. तुम्ही ह्याच्या अगोदर कधीच हे वडे खाल्ले नसाल. चवसुद्धा वेगळी आहे आणि करण्याची पद्धतसुद्धा वेगळी आहे. कधी तुम्ही साबुदाणा भिजत घालायला विसरलात किंवा नेहमीचे साबुदाणे हे तुम्हाला खाऊन कंटाळा आला असेल, मग हे तुम्ही वेगळ्या पद्धतीत साबुदाणा वडा करू शकता. अगदी क्रिस्पी कुरकुरीत असे होतात आणि आतमधून स्टफिंग बघा, त्याच्यामुळे हा साबुदाणा वडा चवीला आणखीन भारी लागतो. त्याचबरोबर आपण ह्याच्यासोबत खाल्ली जाणारी उपवासाची चटणीसुद्धा पाहणार आहोत. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथं बघा, सुरुवातीला आपण चटणी करूयात. त्यासाठी इथं एक छोटी वाटी इतके भाजलेले शेंगदाणे घेतलेत. शेंगदाण्याच्या वरचे सालं काढायचे नाही, त्याच्यामध्ये पोषक घटक असतात. नंतर इथं बघा, एक वाटी खवलेलं ओला नारळ घेतलेला आहे. त्याच्यातलं अर्धी वाटी इतकं खोबरं मी आता चटणीसाठी वापरते आणि अर्धी वाटी नंतर पुढे वापरणार आहे, ते तुम्हाला सांगेलच. नंतर 4 ते 5 हिरव्या मिरच्या मोडून घातल्यात. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं पाणी घालणार आहोत चटणी वाटण्यासाठी. जर तुमच्याकडे उपवासाला जिरे कोथिंबीर खात असतील तर तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. तर पाणी घालून छान असं इथं चटणी वाटून घेतले. बघा, चटणी छान इथे आपली झालेली आहे. मस्त कलरसुद्धा आपल्या चटणीला आलेला आहे. आता आपली तयार झालेली चटणी एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत. आता आपण चटणीला तडका देणार आहोत. त्याच्यासाठी 2 चमचे इतकं तेल गरम करून घेतलं आणि ह्याच्यामध्ये एक हिरवी मिरची घातलेली आहे. तुम्ही जर जिरे खात असाल उपवासाला तर ह्या तेलामध्ये सुरुवातीला जिरे घालू शकता. हे असं गरम करून तेल चटणीवरती घातल्यामुळे चटणी आपली हलकी फुलकी बनते, पचायला जड जात नाही, त्याच्यामुळं ही आपल्याला फोडणी घालायची. तर इथं बघा, उपवासाला खाल्ली जाणारी आपली इथं खोबऱ्याची चटणीसुद्धा तयार झाली. आता तयार झालेली चटणी आपण बाजूला ठेवूयात आणि बाकीच्या पुढल्या तयारीला लागूयात. आता आपल्याला हवेत एक वाटी इतके साबुदाणे आणि एक वाटी इथं भाजलेले शेंगदाणे घेतले. साबुदाणा हा मी अगोदरच भाजून घेतलेला आहे, म्हणजे आपण हा मिक्सरला वाटून घेणार आहोत तर तो लगेच बारीक होईल त्याची पावडर, म्हणून हा भाजून घेतला आहे. भाजलेला साबुदाणा इथे ताटामध्ये काढून घेतला होता, म्हणजे तो लवकर थंड होईल. तर बघा, इथे बरोबर एक वाटी इतका आपला हा साबुदाणा आहे. थंड झाल्यानंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे, नाही तर तो चांगला वाटला जाणार नाही. बघा, इथे साबुदाण्याची पावडर करून झालेली आहे. आता पूर्णपणे बारीक झाले म्हणून इथं काय मी चाळणीने चाळून घेतलेला नाही. तुम्हाला गरज वाटली तर इथं तुम्ही साबुदाण्याची पावडर चाळून घेऊ शकता. आता शेंगदाणेसुद्धा एक वाटी घेतलेत, ते शेंगदाणेसुद्धा भाजून थंड करून घेतलेत, मगच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून भरड रवाळ अशी आपल्याला वाटून घ्यायचे. बघा, ह्या पद्धतीने तुम्हाला हवं असेल तर तुम्ही शेंगदाण्याच्या वरची सालं काढू शकता. पण एका मोठ्या भांड्यामध्ये साबुदाण्याची पावडर काढली का नाही, त्याच्यामध्येच हे अर्ध शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आणि अर्ध शेंगदाण्याचं कूट आपल्याला सारण करण्यासाठी हवं आहे.
आता बघा ह्याच्यामध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या मिक्सरला वाटल्या होत्या त्या घालून घेतल्यात. तिखटचं प्रमाण तुम्हाला कितपत हवंय तेवढं तुम्ही कमी जास्त करू शकता. नंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, साधारण अर्धा चमच इतकं घातलेलं आहे. आता इथं तुम्हाला जी बटाटी दाखवली ती उकडून थंड करून त्याच्यावरची सालं काढून घेतलेली आहेत. बटाटा इथं उकडलेला तुम्ही खिसून घेऊ शकता, पण इथं मी हातानेच कुस्करून घेत आहे. बटाटा छान शिजला आहे त्याच्यामुळे हाताने कुस्करून घेतला तरीसुद्धा चालू शकेल. आता या सगळ्यांचा आपल्याला एकजीव करायचा आहे, कुठेही पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर 1 कप साबुदाण्यासाठी 3 उकडलेली बटाटी हे प्रमाण अगदी बरोबर आहे. सुरुवातीला इथं मी 2च बटाटी कुस्करून घातली आणि मिक्स करून घेत आहे. त्याचं कारण सांगते, जास्त पीठ आपलं हे पातळ व्हायला नको म्हणून 2च बटाटे घालून मिक्स करायचं. आपल्याला हे पीठ जर घट्ट वाटलं तर आणखीन एखादा बटाटा आपण ह्याच्यामध्ये कुस्करून घालून पीठ मळून घेणार आहोत, म्हणजे आपला अंदाज जरासुद्धा चुकणार नाही, पीठ परफेक्ट असं आपलं होईल. आपण साबुदाणा हा जरासुद्धा भिजत घातलेला नव्हता, त्याच्यामुळे बटाटा तुम्हाला कमी किंवा अधिक थोडासा लागू शकेल. पीठ मात्र ह्या पद्धतीत मळलं गेलं पाहिजे. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण 5 मिनिटं हे भिजत ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण सारण करूयात. आता हे सारण कशासाठी, तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं बघा, आपण साबुदाणा स्टफ वडा करत आहोत, मग त्याच्यासाठी स्टफिंग म्हणून आपण हे सारण करत आहोत. तर सारण बघा काय काय घेतलं. आपण चटणी करत असताना जे ओलं खोबरं ठेवलं होतं का नाही, खवलेला नारळ, तो इथं उरलेला नारळ अर्धी वाटी तो घेतला. अर्धी वाटी शेंगदाण्यातले पाव वाटी शेंगदाणे घेतलं, चवीप्रमाणे मीठ आणि 4 चमचे साखर घातलेले आहे. तर छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघा इथं आपलं हे सारणसुद्धा तयार झालं. ह्या सारणामुळे आपला वडा आणखीन चवीला भारी लागतो, अगदी वेगळ्या पद्धतीत आहे. उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही हे वडे केलात तर तुमच्या तोंडाला चवसुद्धा येईल आणि पोटभर असा नाश्तासुद्धा होईल. तर इथं आपलं हे सारणसुद्धा तयार झालेलं आहे. हे सारण बाजूला ठेवूयात. एक 5 मिनटं झाली तोपर्यंत आपलं पीठसुद्धा छान असं भिजलेलं आहे. जर पीठ असं तुमचं छान भिजलं नसेल, तुमच्याकडे जर उकडलेला बटाटा असेल तर तुम्ही एखादा उकडलेला बटाटा ह्याच्यामध्ये घालू शकता. जर पिठाला बाइंडिंग येईना तर, किंवा थोडंसं गरम पाणी करून थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये घालू शकता. जास्त पाणी घालून हे पातळ करायचं नाही आहे. नंतर बघा पुरणपोळीला आपण कसा हुंडा करतो, अगदी असा हुंडा करायचा आहे. एक छोटा गोळा घेऊन त्याची एक वाटी करायची आहे आणि मग आपण केलेलं सारण होतं का नाही ते साधारण इथं मी 1.5 चमच इतकं घातलेलं आहे. भरपूर असं घालायचं, आतमध्ये सारण असेल तर वडा टेस्टी लागतो, खायला भारी लागतो. नंतर बघा पुरणपोळीचा हुंडा कसा आपण पॅक करून घेतो तसा असा पॅक करून घ्यायचा आणि लाडू कसा वळतो तसा वळून घ्यायचा. बघा ह्याला छान अशी बाइंडिंग येते आणि असं आपल्याला दाबून घ्यायचं आहे, म्हणजे जे आपण आतमध्ये सारण भरलं का नाही ते सगळीकडे पसरलं जातं.
बघा इथं आपला हा पहिला वडा तयार झाला. कुठेही साबुदाणा भिजत न घालता एकदम भारी असा हा आपला वडा तयार झाला. आता बाकीचे सुद्धा जे वडे आहेत ना ते सुद्धा ह्या पद्धतीने करून घेत आहे. बघा इथं छान सगळे वडे करून घेतलेले आहेत. तर इतके थोडेसेच मी सुरुवातीला हे वडे करून घेतलेत, कारण हे वडे गरम गरम असतानाच खायला खूप भारी लागतात. आता केलेले वडे आपण तळून घेणार आहोत. त्याच्यासाठी गॅस चालू करून कढई ठेवली आणि तळण्या इतपत तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालं की आपण एक एक वडा तेलामध्ये सोडणार आहोत. सुरुवातीला गॅस हा फास्ट ठेवला आहे, नंतर आपल्याला मध्यम टू लो करून छान क्रिस्पी होसपर्यंत हे वडे तळून घ्यायचे आहेत. वडे तेलामध्ये सेट झाले, जरा कलर बदलला की मगच आपल्याला वड्यांची बाजू बदलून घ्यायची आहे. आता दोन्ही बाजूनी कलर छान येऊसपर्यंत आणि क्रिस्पी होसपर्यंत वडे आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तर बघा कुठेही साबुदाणा न भिजत घालता आपण हे वडे केलेले आहेत. तुम्ही जर साबुदाणे भिजत घालायला विसरला असाल किंवा जर साबुदाणा भिजत घालून नेहमीच तो वडा खातो, पण तुम्ही साबुदाणा न भिजत घालता हे वडे करून बघा, सगळ्यांना आवडणार आणि तुम्ही नेहमी ह्या पद्धतीत करणार ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. खरंच खूप टेस्टी असे हे वडे बनतात. पण तत्पूर्वी तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पुढील माझे असे छान व्हिडिओ पाहायला भेटतील. बघा वड्यांना कलर छान आलेला आहे दोन्ही बाजूनी. मग तळलेले वडे हे तेलाबाहेर काढून घेणार आहोत. आता अशा पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा जे वडे आहेत ते सुद्धा सोडून तळून घेणार आहोत. तर एका वेळेस तुमच्या कढईमध्ये किती जागा आहे तेवढे तुम्ही वडे सोडून तळून घेऊ शकता. तर इथं माझी छोटी कढई असल्यामुळे मी 3-3 इतके वडे तेलामध्ये सोडून तळून घेतले. तर बघा नेहमीचा वडा आपल्या तेलामध्ये फुटण्याचे चान्सेस असतात, पण ह्या वड्यामध्ये असं काहीच नाही. हा वडा तेलात तर फुटतच नाही आणि याच्यामध्ये बिघडण्यासारखं तर काहीच नाही. सहज कोणीसुद्धा हा वडा करू शकेल.
भिजत घालायला लागतो किंवा.
आता आवाज ऐकला का, एकदम क्रिस्पी कुरकुरीत असा आहे. आणि बघा इथं मी आता मोडत आहे तेव्हाच तुम्हाला समजेल. लवकरच नवरात्री येत आहे. नवरात्री म्हटलं की उपवास, मग तुम्ही एकदा हे साबुदाणा स्टफ वडे करून बघा. व्हिडिओ आवडला का नाही एक ठोका बघू लाईक, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि कमेंट करून सांगा आजची रेसिपी आवडली का. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.